नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेनिमित्त वेदांत केसरी श्री मल्लिकार्जुन गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड तालुका मिरज येथे चालता बोलता देव अशी ख्याती असलेले परमपूज्य ज्ञानयोगी श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेल्या निसर्गाच्या सानिध्यातील आश्रमामध्ये परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात विविध आध्यात्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावेळी मिरज व परिसरातील सुप्रसिद्ध त्वचारोगतज्ञ व नाट्यकर्मी कलाप्रेमी डॉक्टर दयानंद नाईक यांचा विशेष मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच श्री दीपक दुर्गाडे योग शिक्षक यांच्या वतीने केळकर योग केंद्र मिरजच्या विद्यार्थ्यांनी नयनरम्य योग प्रात्यक्षिके करून दाखवली. गुणवंत, यशवंत व कीर्तिवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी doctor Somshekhar Patil, doctor Ravindra Phadke, doctor Sau Naik, doctor Sau Vidya Patil यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजींचे आशीर्वचन, महाआरती व महाप्रसादाचे कार्यक्रमाने सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन डॉक्टर कुमार पाटील यांनी केले.
गरजेपुरतं बोलणं हे किती असावं, कसं असावं, याच्याबद्दल सतत विचार असायला. बघा की आपण म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी सांगतोय तुम्हाला, आई आपल्याला जन्म देते. आपली आई कोण, वडील कोण, हे सगळं करत पहिली गुरु कोण असतात तर ती आईच असते. आणि गुरुनी आपली पारख करून आपल्याला काय काय द्यायचं, किती द्यायचं, कधी द्यायचं, याच्यावर त्याच्यावर आपण विश्वास ठेवायला. वेळ आल्याशिवाय गुरु कधीही काही देत नाही.
जग जिंकले होतं, जग जिंकलं तर सुद्धा त्यांचे आयुष्य मरण जिंकता आलं नाही. मी सद्गुरू होते त्यांचे नमस्कार केलाय, त्यांच्या सैन्याधिपती केलाय. जन्म दिलेला वडिलांना दसरेला की किंमत आदरभाव आईला नाही. तो राजपुरुष, भरपूर संपत्ती, मान सन्मान काही कमी नाही. एकच एक संन्यासी गुरु, त्याने अंगावर चांगले कपडे नाही, तर ते एकदा संन्यासीला तुम्ही एवढा तुम्ही नतमस्तक होता म्हणतात. सुंदर एक वाक्य सांगतात.